महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा. हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी युनियन.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे ठिय्या आंदोलन. मध्यवर्ती सरकारने कामगार विरोधी तयार केलेले कामगार कायदे रद्द करावे व महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा कायदा रद्द करावे याकरिता आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे व कामगार कर्मचाऱ्यांचे ठाणे जिल्ह्यातील सुमारे 3200 अंगणवाडी कर्मचारी यांनी संप पुकारला होता. या मोर्चामध्ये महिला कर्मचाऱ्यांनी आपला आवाज बुलंद केला होता. केंद्र सरकारने जुने सर्व कामगार कायदे रद्द करून 21 नोव्हेंबर 2025 रोजी कामगार विरोधी 4 कामगार संहिता नवीन कायदे लागू केले आहेत. या कायद्यांमुळे अनिर्बंध कंत्राटी कामगार ठेवण्याचा अधिकार मालक वर्गाला दिला असल्यामुळे कामगारांना कामावरून काढून टाकण्याची बंधने शिथिल करण्यात आली आहेत. त्यामुळे कामगारांना साहजिकच नोकरीची सुरक्षा राहत नाही. तसेच अंगणवाडी सेविका यांच्या मानधनात वाढ करण्यात आलेली नाही. त्यामुळे आमचे वेतन आयोग कुठे आहे हा संतप्त सवाल अंगणवाडी कर्मचारी सरकारला करीत आहेत. यांसारखे विविध मुद्दे घेऊन आज हे आंदोलन पार पडले.
अंगणवाडी सेविका यांचा कोर्ट नाका येथे भव्य असं आंदोलन भरवण्यात आले आहे. ताई, नेमक्या तुमच्या मागण्या काय?
आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा एक दिवसाचा लक्षणीय संप आहे आणि या संपामध्ये आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मागण्या आमच्या घेऊन आलेलो आहोत. कामगार विरोधी 4 नवीन श्रम संहिता रद्द करून जुने कामगार पूर्ण प्रस्थापित करणे, प्रत्येक व्यक्तीला नोकरीची हमी व रोजगाराची सुरक्षा देणे, तिसरा योजना कर्मचारी बाह्य जे कर्मचाऱ्यांना योजना बाह्य जी कामं दिली असतात तर ती कामं बंद करणे, लोकशाही स्वातंत्र्य हिरवून घेणारा महाराष्ट्र राज्य जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा, राज्य सरकारकडून दिला जाणारा प्रोत्साहन भत्ता हा आमच्या मानधनामध्ये विलीन करावा, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी आणि पेन्शन ग्रॅज्युटी देण्यात यावी, सेवानिवृत्त होणाऱ्या आमच्या ज्या अंगणवाडी कर्मचारी महिला आहेत तर त्यांना दरमहा पेन्शन देण्यात यावी आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत जो राबवला जाणारा THR दिला जातो तो THR अतिशय म्हणजे निकृष्ट पद्धतीचा असून तो चांगल्या पद्धतीचा आहार देण्यात यावा. दुसरा, अंगणवाडीचा जो THR दिला जातो तो THR देण्यासाठी जे FRS केलं जातं म्हणजे फेस कॅप्चर, ते फेस कॅप्चर आमचं रद्द करण्यात यावे. जे पूर्व अवस्थेत जो THR दिला जातो म्हणजे FRS न करता तशा पद्धतीने देण्यात यावा. दुसरा, अंगणवाडी सेविकेचा रूपांतर हे सुपरवायझर म्हणजे मुख्य सेविकेमध्ये आमचं मुख्य सेविकेमध्ये रूपांतर करण्यात यावं आणि अंगणवाडी सेविकांना जे लाडक्या बहिणीचं आम्ही जे काम केलं आतापर्यंत, तर ते काम केल्यानंतर आम्हाला त्याचा मोबदला सांगितला का तुम्हाला दिला जाईल, आजही एक रुपया मिळालेला नाही. आणि त्याच्यानंतर परत आम्हाला आता सांगितलंय का लाडक्या बहिणींची केवायसी करा, तर ती केवायसी आम्ही करणार नाही. हे मात्र आम्ही आज अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज त्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि सर्व अंगणवाडी सेविकांना जे FRS करण्यासाठी आणि बाकीचे ऑनलाईन कामं करण्यासाठी अतिशय रेंजचा प्रॉब्लेम येतो, तर आम्हाला 5Gचा मोबाईल द्यावा, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
ताई, आता जर पाहिलं तर याआधी अंगणवाडी सेविकांनी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं केली होती. मग तुमचा ऍप असेल, त्याचप्रमाणे तुमचा वेतन वाढ असेल, असे बरेच आंदोलन तुम्ही याआधीही केले, तर त्या मागण्यांचं काय झालं, झालं का पूर्ण?
या मागण्यांचा आम्हाला मध्ये आमचा जो मोर्चा झाला त्याच्यामध्ये आम्हाला 13,000 रुपये मानधन दिलं आणि 2,000 रुपये आम्हाला इन्सेंटिव्ह दिला. तर 2,000 रुपये इन्सेंटिव्ह कसा दिला, तर तुमचे ते आमच्या कामावर ठेवलं गेलंय. म्हणजे काम काय, हजेरी भरली तर 200 रुपये, बाकीचं इतर काम केलं तर 200 रुपये, एका कामावर 200 रुपये. परंतु तसं न करता आमचा जर 7 कामं 8 कामं जर झाली नाही, म्हणजे 10 कामं पूर्ण झाली तरच आम्हाला 2,000 रुपये मिळतील. आणि कुठेतरी 7 कामं पूर्ण झाली तर एखादीला कुठेतरी 1,400 रुपये मिळतात, पण बहुतांशी जवळजवळ आमच्यामधल्या 50% लोकांना ते मिळतं, 50% लोकांना अजिबात मिळत नाही.
त्यावर तुमची पुढची उपाययोजना काय असणार, पुढचं पाऊल काय?
मग पुढचं पाऊल आमचं तेच म्हणणं आहे का जे आम्हाला 2,000 रुपये इन्सेंटिव्ह दिला जातो तो आमच्या मानधनात विलीन करण्यात यावा.